शेतकऱ्यांसाठी ठळक बातमी, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. सर्व काही महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहणार आहोत, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. पहिलीच शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, पावसाची बारा जूनपर्यंत उघडीप, यंदा सरासरीपेक्षा जास्तच, हवामान विभागाचा नवा अंदाज. पेरणीच्या बाबतीमध्ये काळजी घेण्याचे देखील आता शेतकऱ्यांना आवाहन करण्यामध्ये येत आहे. तेरा जून नंतर राज्यामध्ये होणार अतिमुसळधार पाऊस, पंजाबराव डख यांचा अंदाज. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये तेरा जून नंतर अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. हेक्टरी पन्नास हजार रुपयांची शेतकऱ्यांना तात्काळ मदत करा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा तसेच नुकसान भरपाईची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. खरीप हंगामाच्या तोंडावरती आता राज्य सरकारने देखील शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतले असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पुन्हा एकदा पीक विमा जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता खरीप हंगामाच्या तोंडावरती शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वाटप सुरू झाले आहे, त्याचबरोबर तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे केव्हा वाटप होणार आहे, सर्व काही मी सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. एकंदरीत जर विचार केला तर आता खरीप हंगामाच्या तोंडावरती शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. पीक विम्याचे आता वाटप सुरू. लाडकी बहीण योजनेमध्ये अनेक चुका झाल्या, अजित पवारांची स्पष्ट कबुली पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता लाडकी बहीण योजनेमध्ये अनेक चुका झाल्या अशी कबुली आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली असून आता योजनेची पडताळणी होणार. शेतकऱ्यांना दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये मदत, सरकारचा मदतीचा हात आखडता, सरकारी तिजोरीवरील भार चाळीस टक्क्यांनी कमी होणार. आता तीन ऐवजी दोन हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांना मदत मिळणार. जमीन मोजणी दोनशे रुपये तर वाटणी पत्र आता पाचशे रुपयांमध्ये मिळणार. राज्य सरकारचे महत्त्वाचे निर्णय, यामुळे आता शेतकऱ्यांचा देखील फायदा होणार. विदर्भामध्ये दहा जून नंतर मान्सून सक्रिय होणार, हवामान खात्याचा अंदाज. आता विदर्भामध्ये दहा जून नंतर मान्सून सक्रिय होण्याचा अंदाज पाहायला मिळत आहे. कांदा निर्यातीवरील कर सवलत रद्द, केंद्राचा निर्णय. खर्च वाढीने निर्यातदारांना आता बसणार मोठा फटका. मान्सून रखडला, पेरणीची घाई नको, राज्याच्या कृषी विभागाकडून आता शेतकऱ्यांना आव्हान करण्यामध्ये येत आहे. पेरणीची घाई नको असे आव्हान. बोगस बियाणांपासून शेतकऱ्यांनी सावध राहावे, तसेच आता बियाणे खरेदी करताना शेतकऱ्यांना दक्षता घेण्याचे आव्हान. आठवडाभरामध्येच तीनशे रुपयांनी घसरले तुरीचे दर, शेतकऱ्यांमध्ये निराशा. पेरणीच्या तोंडावरती आता तुरीची आवक वाढली.
शेतकऱ्यांसाठी आनंद वार्ता, आता पीएम किसान योजनेचा हप्ता केव्हा मिळणार याची तारीख जाहीर झाली आहे. सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त आता दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, महत्त्वाची बातमी आहे. शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वाटप सुरू झाले आहे सविस्तर पात्र जिल्ह्यांची यादी आपण पाहणार आहोत. यामध्ये आता वर्धा जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत. त्याकरिता फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या जर विचार केला तर आता वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता राज्य सरकारने एकशे सोळा कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर केला होता. त्यानुसार आता वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची प्रतीक्षा होती, त्यानुसार आता वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना फायदा होईल यासाठी प्रयत्न. मंत्रिमंडळ बैठकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे प्रतिपादन पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी देखील अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यामध्ये आले आहेत. आता कोणकोणते निर्णय शेतकऱ्यांसाठी घेतले आहेत ते देखील आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता शेतकऱ्यांचा देखील फायदा होणार. माणिकराव कोकाटे यांना मनात ठेवायची सवय नाही, अजित पवार यांचे प्रतिपादन. शेतकऱ्यांबद्दल आता वक्तव्य केल्यानंतर आता अजित पवार यांनी देखील आता प्रतिपादन केले आहे. माणिकराव कोकाटे यांना मनात ठेवायची सवय नाही असे आता प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले आहे. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी, राज्य सरकारने दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करून आता शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी मागणी आता करण्यामध्ये येत आहे. शेतकऱ्यांकडून मशागत तर कृषी विभागाकडून दुकानांची तपासणी, खरीप हंगामाची तयारी सुरू. पावसाने उघडीप दिल्यामुळे शेतीकामांना आता वेग आले असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. सोबतच आता राज्यातील शेतकऱ्यांनी बियाणे खरेदी करताना आता दक्षता देखील घेण्याचे आवाहन कृषी विभागाद्वारे करण्यामध्ये येत आहे. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, खरीप हंगामामध्ये पिकामध्ये पाणी साठून नुकसान झाल्याप्रकरणी आता बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांना एकशे चौदा कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासाठी पात्र असलेल्या अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी सोबतच तालुक्यांची यादी देखील आपण पुढे पाहणारच आहोत. त्यासाठी आता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आहे. सध्या तरी आता बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. नुकसान भरपाईसाठी आता बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारने एकशे चौदा कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. त्यानुसार आता टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. तब्बल आता एकशे चौदा कोटी रुपयांचे वाटप सुरू असल्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये देखील आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे.
नमो शेतकरी योजनेसंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. आता लवकरच नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना के वाय सी करण्याचे आवाहन केले जात आहे. साधारणतः त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांना आता फायदा होण्याची शक्यता. उत्पादन वाढीसाठी ए आय वापराचे मॉडेल तयार करा, मुख्यमंत्र्यांचे कृषी संशोधकांना आव्हान. संकटामध्ये तग धरू शकणारे वाणही विकसित करण्याचे आता मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिले. सौर कृषी पंप योजनेमध्ये शेतकऱ्यांची फसवणूक, बोरगाव येथील चित्र पाहायला मिळत आहे. अर्ज मंजूर असूनही प्रत्यक्षामध्ये सौर पंप बसवण्यामध्ये आले नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी. पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी. आता कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वाटप सुरू आहे ते आपण पाहतच आहोत. त्याचबरोबर आता जालना देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता राज्य सरकारने पीक विम्यापोटी एकशे सत्त्याण्णव कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. त्यानुसार आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. पीक नुकसानीपोटी आता शेतकऱ्यांना मदत मिळण्यास सुरुवात. पावसाने उघडीप दिल्यामुळे शेती मशागतीच्या कामांना आला वेग. अवकाळी पावसामुळे खोळंबले होते खरीप हंगामातील मशागतीचे कामे. मात्र आता पावसाने उघडीप दिली असल्यामुळे आता राज्यातील शेतकरी देखील खरीप हंगामाच्या तयारीला लागले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. शेती मशागतीच्या कामांना आता वेग आले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. पावसाने उघडीप दिल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. पीक विम्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी. गेल्या वर्षी चार जून पासून सलग पडलेल्या पावसामुळे उभ्या पिकांचे नुकसान झाले होते. त्यामुळे आता राज्य सरकारने नुकसान भरपाई तसेच पीक विमा मंजूर केला आहे. आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर सोलापूर जिल्ह्यातील दोन लाख अकरा हजार सहाशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना राज्य सरकारने पीक विम्यापोटी दोनशे ब्याऐंशी कोटी एकोणीस लाख रुपयांचा निधी मंजूर केला होता. त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या देखील बँक खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आता टप्प्याटप्प्याने हे वितरण होत असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना देखील दिलासा मिळण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. सोलापूर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता दिलासा. नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ होणार का, शेतकऱ्यांचा प्रश्न. एकंदरीत जर पाहायला गेलं तर नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करण्यामध्ये येणार असल्याची घोषणा राज्य सरकारने केली होती. निवडणुकापूर्वी देखील राज्य सरकारने हप्त्यामध्ये वाढ करण्यामध्ये येईल असे शेतकऱ्यांना आश्वासन दिले होते. मात्र अद्याप तरी हप्त्यामध्ये वाढ न झाल्यामुळे आता नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ होणार का असा प्रश्न आता शेतकऱ्यांमधून करण्यामध्ये येत आहे. खरीपाच्या तोंडावर गुरांचा बाजार दहा टक्क्यांनी वधारला, बैलजोडी महागली, खरेदी विक्रीला देखील आता उधाण आले असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. खरीपाच्या तोंडावरती आता बाजारामध्ये गुरांचा दहा टक्क्यांनी बाजारभाव वधारला असल्याचे देखील सध्या चित्र पाहायला मिळत आहे.
महत्त्वाची बातमी परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. लक्षपूर्वक ऐका. परभणी जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोनशे अडुसष्ट कोटी रुपये, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना त्रेपन्न कोटी रुपये तर तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी चौदा कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारने मंजूर केला होता. त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम देखील जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता परभणी जिल्ह्यातील सोयाबीन, कापूस आणि तूर उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोनशे अडुसष्ट कोटी रुपये वाटप सुरू आहेत. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना त्रेपन्न कोटी रुपये आणि तूर उत्पादक शेतकऱ्यांना चौदा कोटी रुपयांचे वाटप सुरू असल्यामुळे परभणी जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांना आता दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. पीक विमा वाटप सुरू. राज्यामध्ये मान्सूनचा वेग आता मंदावला. I am डीचा नव्या अंदाजामुळे आता धाकधूक वाढली असल्याचे चित्र. राज्यामध्ये आता मान्सूनचा वेग मंदावला असून आता दहा जून नंतरच मान्सून सक्रिय होण्याचा अंदाज. कृषी विभागाकडून मोफत बियाणे वाटपाच्या नोंदणीमध्ये बोगसगिरी, शेतकऱ्यांचे फार्मर I D परस्पर केले तयार, स्वतःच्या नंबरने घेतले ओ टी पी. तर आता कृषी सहाय्यकावर कारवाई करण्याची देखील आता मागणी कर करण्यामध्ये येत आहे. वरिष्ठांचे दुर्लक्ष. लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी. लाडक्या बहिणींसाठी आता आनंदाची बातमी पाहायला मिळत आहे. मे महिन्याचा अकरावा हप्ता आता लवकरच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. साधारणतः दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारने मंजूर केला असून आता मे महिन्याचा अकरावा हप्ता डेबिटच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना दिलासा. यंदाच्या खरीप हंगामामध्ये बजेट कोलमडणार. निसर्गाच्या लहरीपणास बियाणे रासायनिक खतांच्या किमतीमध्ये वाढ पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर यंदा खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांचे बजेट कोलमडणार असल्याचे देखील सध्या चित्र पाहायला मिळत आहे. बियाणे आणि रासायनिक खतांच्या किमतीमध्ये आता वाढ झाली असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण. आता आयकर पडताळणी होणार, बोगस लाडक्या बहिणींची पोलखोल होणार. मे आणि जूनचा हप्ता देखील आता लवकरच येण्याची शक्यता आहे. त्यापूर्वी आता राज्य सरकारने महत्त्वाची घोषणा केली असून आता पुन्हा एकदा लाडकी बहीण योजनेची पडताळणी करण्यामध्ये येणार असल्याची माहिती. पूर्व विदर्भामध्ये विजांसह पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. मान्सूनची वाटचाल थांबल्यानंतर राज्यामध्ये पावसाने उघडीप दिली आहे. उन्हाचा चटका देखील पाहायला मिळत आहे. मात्र आता पूर्व विदर्भामध्ये अनेक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. एकंदरीत जर विचार केला तर येलो अलर्ट जारी. तर शेतकरी मित्रांनो, आज दिवसभरातील सर्व महत्त्वाच्या ठळक बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहिल्या आहेत. त्याचबरोबर तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. सोबतच अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्यांसाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.